तुमच्या आमच्यापर्यंत जर पोहोचवलं असेल ते सावित्रीबाई फुलेंनी. आज या ठिकाणी या मुली आलात, त्यांचं धाडस आणि त्यांचं कौतुक आहे की त्यांनी आपला आदर्श पुढे ठेवला आहे तो सावित्रीबाई फुलेंचाच.
नमस्कार, माझे नाव शिवज्ञा प्रसाद कवडे. मी इयत्ता दुसरीत शिकते. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गुढी नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास मानव म्हणावं का? ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी माझं लग्न ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी झालं. हो ना, हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना, तो एक साधा सुद्धा माणूस नाही, तर जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांनी उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं आपलं घर बरं घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण त्या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास करत असताना फरर नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because if educated woman first. पण तुम्ही माणसं वुमनला घराच्या बाहेरच पडून देत नाही. So bad mister Phule, so bad. झालं, ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन. आम्हाला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. झालं, सुरू झाला माझा अभ्यास. काना मात्रा आकार उकार, बे के बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. सात एक जानेवारी होय, शनिवारी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेलपटासारखे जगाल तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखे जगाल तर राम होईल. पण धर्माचं मात्य, पण समाजाचं मात्य, धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोई सुरू होती. हो, एखाद्या सर्वसा माणसाने शिक्षण घेतल्यास कोणता धर्म बुडतो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? हो, एखाद्या सर्व माणसाने शिक्षण घेतल्यास कोणता धर्म बुडतो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस असतो की माणसासाठी धर्म? अहो, शाळेत जाताना चिखल फेकला मी सहन केलं, शेण मारलं, थुंकले तरी मी सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अवचा अंत झाला होता. नाचंदा एक धिच्चड माझ्यासमोर येऊन बोलतो, ए टवळे, कुठे चाललीस? आधी आमच्या पोरी बाईला शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी की ते शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं आम्ही ज्योतिराव फुले यांच्या पत्नी आहोत ते. अशी घेतली आणि संकन त्याच्या कानाखाली लावले आणि सुनावलं, आज आलायस थोबाड फुटले, पण जर पुन्हा आलास तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवीन. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती याला नेहमीच बळी पडत आलेले आहे. ए हो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिनं सती जायचं की आपला नवरा वारला म्हणून तिचा काय दोष असतो? यासाठीच आम्ही काम सुरू केलं. इंग्रज सरकारांनी सतीबंदी केली. त्यानंतर विधवा महिला काशीबाई यांच्या मुलाला आम्ही दत्तक घेतला, म्हणजेच यशवंत आला. त्याच्या तुरतुर धावण्याने आमचं अंग अंग भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. तशात पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. जागेवरून लोक भरभर मरू लागली. पण प्लेग हा संसर्गजन्य होता, म्हणून तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण मुळीच जगलो या सगळ्याच्यासाठीच ना, तर मरण पत्करावं लागलं. तर मरणा तुझं स्वागत आहे. सावित्रीची सावित्री बाई झाले, सावित्रीबाईंची मी सावित्री बाई झाले. बघता बघता आमच्या आठ सहा शाळा झाल्या. सती प्रथा, केशव फल ह्या सर्वांवर आम्ही मात केले, कारण तो एक आनंद होता म्हणून आयाबाया शिकण्याचा. म्हणूनच म्हणे, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त ख वित्त गेले, वित्तविना शुद्ध खचली. एवढ्या अनर्थ एका विद्येने केले, एवढे अनर्थ एका विद्येने केले. म्हणूनच मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि ह्या देशाची साक्षरता वाढवा. एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो, एक मुलगा शिकला ना तो एकटाच शहाणा होतो. एक जर एक मुलगी शिकली ना ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणूनच मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि ह्या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.
शिवा.